नमस्कार, मी श्रुतिका रंजन झांबरे, अध्यक्ष, शिरूर शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेस. शिरूर शहरातील महिला भगिनींसाठी वार गुरुवार दिनांक 15/2/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता स्थळ रयत शाळेचे मैदान येथे महाराष्ट्र राज्यभर गाजत असलेले सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर व बालकलाकार सह्याद्री मळेगावकर यांच्या न्यू होम मिनिस्टर व त्याचबरोबर हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केलेले आहे. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या सौभाग्यवती माननीय सौ सुनेत्रावहिनी पवार या उपस्थित राहणार आहे. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय सौ दीनाभाभी प्रकाश शेठ धारीवाल, माननीय श्री तालुका अध्यक्ष रविबापू काळे व तसेच महिला जिल्हा अध्यक्ष मोनिकाताई हरगुडे या उपस्थित राहणार आहे. तसेच शिरूर शहरातील महिलांसाठी ही नवीन पर्वणी आहे. मी महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने महिलांना विनंती करते की जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त बक्षिसे जिंकावी व या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.